मुलगी म्हणजे घरातलं लाडाचं फुलपाखरू. काही झालं ना तरी आईच्या पदराआड बिलगणारं, लपणारं वय तिचं. वडिलांसोबत भांडण झालं म्हणून त्याच्या 3 वर्ष वयाच्या मुलीवर हात घातला. नंतर तिला दगडानं ठेचून मारलं. आरोपी लगेच पकडला हो, पोलिसांकडे आहे. 8 दिवस झाले जवळपास. खऱ्या आरोपीला शिक्षा होत नसते आपल्या कायद्यात, फक्त तारीख पे तारीख. आणि लोकभावना काही असली, कितीही लोकभावना तीव्र असली तरी सरकार नपुंसक आहे. आपल्या तीव्रतेचा झाट फरक पडत नाही असंच दिसतंय मागील अनेक प्रकरणांपासून. जो जितका हैवान, जितका राक्षस, जितका नराधम, त्याला तितकंच अभय आहे या सरकारमध्ये. अरे 24 तासात फाशी व्हायला पाहिजे असा कायद्याचा धाक पाहिजे. काय लावलं हे? धाक पण नाही, दम पण नाही. प्रत्येक मुलीला न्याय द्यायचा असेल ना तर एकच करा, छत्रपती गॅझेट लावा, करा चौरंगा, दाखवा तुमच्या जाहीरनाम्यातलं छत्रपतींचं शासन. बाकी काही नको. कोर्ट न्याय देऊ शकत नाही, तुमचं फास्ट ट्रॅक नाही, फर्स्ट ट्रॅक नाही. खटला चालवायची गरज काय आहे हो? सत्य डोळ्यासमोर आहे. मनोज दादा काल म्हणले की करा एन्काउंटर, अजिबात सुट्टी नाही. आम्ही आहोत सोबत. विषय लेकीबाळीचा आहे.